फ्रेंड, कसे मस्त सगळे मजेत ना? बघा तुम्हाला आज काय मी दाखवणार आहे खेकडे. त्याला कोणी काळे खेकडे, साई चिंबोरी अशी बरीच वेगवेगळी नावं आहेत. ही पावसामध्ये येतात. पावसाळा जसा सुरू होतो तेव्हा हे खेकडे येतात. तर हे मी भरलेले खेकडे दाखवणार आहे. त्याच्या आतमध्ये मसाला असा स्टफ केलेला आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. भाकरीबरोबर, वाफळलेल्या भाताबरोबर यम्मी लागतं, कमाल चव आहे त्याची. ही म्हणजे आईची रेसिपी आहे, म्हणजे मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे. आई तिच्या आईकडनं, आजीकडनं वगैरे असे शिकलेले आहेत त्या. तर आपण हे ट्राय करूयात, मस्तपैकी खाऊयात. म्हणजे मी खाणार आहे आणि तुम्ही पण तुमच्या घरी करून नक्की खा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे ते. अप्रतिम चव असते. असे ह्या प्रकारे असे बांधून त्याच्या आतमध्ये मसाला भरलेला आहे. बांधून मग आपण ते असे मस्त गरम करतो आणि त्याची जी चव आहे ती खालती येते. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, सुकं खोबरं आहे ते वाटून घ्यायचं आहे. नंतर इथे मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. चांगला असा परतवून घ्यायचा आहे तो खरपूस, म्हणजे असा ब्राउनिश कलर येईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकलेलं आहे, अंदाजे घेतलेला आहे सगळं, जशी तुमची खेकडी आहेत त्याप्रमाणे करा. आता माझ्याकडे इथे 13-14 खेकडे होते मोठ्या आकाराचे, त्या ह्याच्याने मी तसं करते आहे ते. ते चांगलं असं परतवून घ्यायचं, कारण आपण चण्याचं पीठ टाकलं आहे, पोटाला बाधू शकतं ते, त्यामुळे ते चांगलं परतवून घ्या. मग हळद घ्यायची आहे त्याच्यामध्ये, धना जिरा पावडर आहे 2 चमचे घेतलेली आहे, 2-3 चमचे घ्या तुम्ही, कारण माझी क्वांटिटी तेवढी आहे त्या ह्याच्याने मी तेवढं घेतलेलं आहे. हा मसाला आहे 2-3 वाट्या घेतल्यात, कारण चांगलं तिखट झणझणीत व्हायला पाहिजे. तर तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर कमी तिखट करा. आणि मी नंतर हिंग टाकलेलं आहे. सगळं चवीप्रमाणे घ्यायचं आहे, अंदाजे घेतलेलं आहे. मला एक्झॅक्ट माप असं तुम्हाला सांगता येणार नाही, कारण आपल्या खेकड्याप्रमाणे आपल्याला कशी ग्रेव्ही बनवायची आहे तसं आहे ते. नंतर हे जे सुकं वाटण आहे ते मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, ते चांगलं परतवून घ्यायचं आहे, कच्चं ठेवू नका, चांगलं परतवा. तेल वापरा थोडा, त्याच्यासाठी जरा जास्ती तेल लागेल, कारण आपल्याला चण्याचं पीठ पण भाजायचं आहे आणि सुकं खोबरं पण परतवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घ्या. मी ते थोडा गॅस कमी केला, नाही तर ते लागेल, कारण मला सेम टाईमला व्हिडिओ पण करायचा होता. सो ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि हे जे स्टफिंग आहे ते आपल्याला त्या खेकड्यामध्ये भरायचं आहे. हे बघा अशा प्रकारे चांगलं होतं ते गरम. आणि मी एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला खेकडे दाखवते. हे असे खेकडे आहेत, त्याचं आतलं सगळं क्लीन केलेलं आहे. हे बघा, आणि त्याच्या आतमध्ये जी लाख असते, कोणाकोणाला माहिती आहे लाख काय असते, आतमधलं जे अंड असतं ना खेकड्याचं ते, तर त्याच्या आतमध्ये जो मसाला आता आपण केला होता तो असा भरायचा आहे.
नीट असा भरून घ्या, बाहेर यायला नको. आणि ज्याच्या खेकड्याचा आहे त्याचं त्याला लावा, नाही तर ते छोटं मोठं छोटं मोठं होतं, मग ते बाहेर येतं, असं मजेशीर असतं ते. ते अशा प्रकारे सगळे भरलेले आहेत. आणि व्हिडिओच्या एंडला मी खेकडे कसे साफ केले तेही दाखवले आहेत. जसं जमलं आहे तसं केलं आहे, कारण ह्याचा मी व्हिडिओ पहिल्यांदाच केलेला आहे. हे बघा, हे असे सगळे भरले आहेत. आणि मग त्याला असं हे दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे आपल्याला. असं बांधून घ्या, म्हणजे त्याचं ते आतमधला मसाला बाहेर नको यायला. ते दोघा तिघांची हेल्प आपल्याला लागते करायला, एकट्याला काही जमत नाही करायला. असं बांधून घेऊन मग ते करायचं. आणि मग ह्याच्यासाठी परत आपल्याला एक वेगळा मसाला तयार करायचा आहे, तो मी आता पुढे दाखवते. हे बघा, हे मी असे सगळे बांधून ठेवलेले आहेत आम्ही इथे अशा प्रकारे ठेवले आहेत. आता ते एक एक करून आपण त्या मसाल्यामध्ये टाकूयात. मसाला सेम तसाच आहे, कांदा, आपलं चण्याचं पीठ, हे असं घट्टसर बांधून घ्या, सैलसरच बांधा, अगदी घट्ट पण नको. नंतर आपल्याला ते कट करायचं आहे, शिजल्यानंतर कट करायचं आहे जेवायच्या वेळेला, जसं मी मगाशी व्हिडिओ दाखवला तसा. हे डेंगे आणि जे असतं ना त्याचं एक वेगळं कालवण केलेलं आहे, त्याचं एक नंतर वेगळा व्हिडिओ येईल. हे अशा प्रकारे म्हणजे सगळे बांधून झालेले आहेत. एक एक करून आपल्याला त्या मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहे. आता ते आपण बघूयात कसं करायचं आहे ते. आपण जे मगाशी भांडं घेतलेलं त्याच्यामध्ये आता तेल घ्यायचं आहे. कांदा परतवण्यापुरतं आपल्याला तेल घ्यायचं आहे. बरोबर असं तेल मेजरने तुम्ही घ्या, तुम्ही किती कांदा घेताय त्याप्रमाणे आहे. माझी क्वांटिटी जास्ती आहे सो मी जास्ती तेल थोडं यूज करत आहे. आणि कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपण कांदा ॲड करूया. बारीक असा कांदा घेतलेले, अगदी बारीक पण नाही घेतले, मध्यम आकाराचे तुकडे केलेले आहेत. ते कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. सेम रेसिपी आहे जी मगाशी दाखवली मी तशीच आहे. चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याचा पिठाचा वापर जरा जास्ती आहे, ज्यांना पोटाला बाधेल तर त्याप्रमाणे तुम्ही घ्या, कारण चण्याच्या पिठाचा कधी कधी त्रास होऊ शकतो. तर तुम्ही हिंग थोडं जास्ती घाला जेणेकरून पोटाला त्रास नाही होणार. तसं चांगलं परतवून घ्यायचं आहे. लाल असा खरपूस रंग यायला पाहिजे, त्यात चण्याच्या पिठाचा वास येतो भाजल्यानंतर. ते नंतर मग धना जिरा पावडर टाकली आहे, चवीप्रमाणे घ्यायची आहे आपल्याला. सेम जसं मगाशी कृती होती तशीच आहे. त्याच्यामध्ये नंतर एक एक करून तो खेकडा आपल्याला सोडायचा आहे शिजवण्यासाठी. एक 20-1 मिनटं जातो शिजायला. त्याचा मसाला असा चांगला अर्क त्याच्यामध्ये येतो आणि खूप अशी टेम्पटिंग चव आहे त्याची, चवी मस्तच लागते. इथे मी जाडं मीठ आईने वापरलेलं आहे, हे बघा.
मगाशी पण जे यूज केलेलं ते जाडं मीठ होतं, त्याची चव वेगळी असते. तर इथे जाडं मीठ वापरलेलं आहे आणि थोडं पाणी घातलं आहे म्हणजे ते शिजायला, कारण आपल्याला ग्रेव्ही करायची. मगाशी आपल्याला ग्रेव्ही करायची नव्हती, आता ग्रेव्ही करायची आहे म्हणून थोडं पाण्याचा यूज केलेला आहे. म्हणजे आपल्याला किती घट्ट ग्रेव्ही हवी आहे, पातळ हवी आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाणी यूज करू शकता. चांगलं पोळून झालेलं आहे, कड आलेला आहे. मी जरा गॅस कमी केला आहे, म्हणजे बंदच केलेला आहे, कारण मला हे एक एक सोडायचं होतं. एक एक खेकडा मी त्याच्यामध्ये ठेवते आणि मग ताट ठेवून ताटावर थोडंसं पाणी ठेवून आपण ते वाफवू द्यायचं आहे चांगलं. मग त्याचा चांगला अर्क त्या ग्रेव्हीमध्ये येतो खेकड्यांचा. नक्कीच करून बघा तुम्ही हे. जर कोणी केलेलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा हे कसं लागतं. तसेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता मी कंटिन्युएशनमध्ये काही भज्यांचे प्रकार दाखवणार आहे. जसं जमेल तसं मी ट्राय करणारच आहे, कारण आता पावसाळा चालू झाला तर आपण भजी ही वेगवेगळ्या प्रकारची खातो, तर आपण ते भजीचे व्हिडिओ करणार आहे, त्याची सिरीज करणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल ह्याचं कधी मी व्हिडिओ अपलोड करते ते. तर इथे अशा प्रकारे आपले झालेले आहेत गरमागरम मसाल्याचे असे खेकडे. तर आता आपण ते मस्तपैकी एन्जॉय करूयात. बाहेर चांगला पाऊस पडतोय. ते खेकडे तर झाले आहेत करून, आता ते थोडे मुरू देत, तिथपर्यंत मी भाकरी करून घेते. आपण भाकरी करूयात. मी तुम्हाला भाकरी पण दाखवते कशी केली आहे ती.